शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या अत्यंत महत्त्वाच्या बातम्या, त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हो, आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. शपथविधी 5 डिसेंबरला सोहळा आझाद मैदानावर, मोदींच्या उपस्थितीमध्ये महायुती सरकारचे राज्यारोहण. मंत्रिपदाचे वाटप अद्याप गुलदस्त्यामध्ये, शपथविधी 5 डिसेंबरलाच, भाजपाचा नेता 3ला निवडणार, एकनाथ शिंदेच्या निर्णयाकडे लक्ष. जास्त आर्द्रतेमुळे सोयाबीन घेण्यास नाफेडचा नकार, GR अभावी शेतकऱ्यांना भुर्दंड, माल घेऊन जावे लागते परत. शेतकरी मित्रांनो, तुमच्या मते सोयाबीन तसेच कापसाला किती हमी दर मिळाला पाहिजे? तुमचे मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुम्ही आपली बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात, तुमच्या जिल्ह्याचे नावसुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याची बातमीसुद्धा कव्हर करू. ऑगस्ट सप्टेंबरमध्ये अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान, मदतीसाठी हवे 73.88 कोटी. आचारसंहिता संपली, 65 हजारांच्या वर शेतकऱ्यांना मदतीची प्रतीक्षा. कडक थंडीमुळे राज्यामध्ये विजेची मागणी 3000 मेगावॅटनी घटली, जूनमध्ये होती 26,000 मेगावॅट विजेची मागणी. पाणी प्रश्नामुळे राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या, नवीन सरकार महाराष्ट्राला पाणीदार करणार, देवेंद्र फडणवीस म्हणाले. भारतीय जैन संघटनेच्या अधिवेशनाला उपस्थिती. लाडक्या बहिणीमुळे राज्याच्या तिजोरीवर 55,000 कोटींचा भार, लोकप्रिय घोषणांसाठी तिजोरीवर पडणार 2 लाख कोटींचा बोजा, उत्पन्नापेक्षा खर्च अधिक अशा प्रकारची परिस्थिती. विधानसभा निवडणुकीत सर्वाधिक लोकप्रिय ठरलेल्या लाडक्या बहिणींना 2100 रुपये द्यायचे झाल्यास राज्याच्या तिजोरीवर 55,000 कोटींचा भार पडणार आहे. तर महिलांच्या एकत्रित योजनांवरती 90,000 कोटी खर्च होणार आहेत. त्यामुळे उत्पन्नापेक्षा खर्चच अधिक अशा प्रकारची परिस्थिती राज्यावर येणार असून नव्या सरकारसमोर आर्थिक ताळेबंदाचे मोठे आव्हान असणार आहे. जमीन मोजणी फी दरामध्ये आजपासून होणार बदल, नियमित व द्रुतगती मोजणीसाठी ठरले वेगवेगळे दर. भारतीय साखर उद्योगाला बदनाम करण्याचे षडयंत्र, कामगारांच्या शोषणाची आवई, केंद्राची सतर्कता आवश्यक, अन्यथा साखर उद्योगांचे अर्थकारण अडचणीत. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचे व लाडक्या बहिणींचे सरकार स्थापनेकडे लागले लक्ष, भाव मानधनवाढीसाठी शेतकऱ्यांसह लाडक्या बहिणींचे सपान रंगले. बंदीनंतरही सरकारी खाजगी कामे 100 रुपयांच्या पेपरद्वारे, 500 रुपयांऐवजी 100चे 5 स्टॅम्प करावे लागत आहेत खरेदी. कापसाच्या भाववाढीची शेतकऱ्यांना प्रतीक्षा, शेतकऱ्यांनी घरात ठेवला कापूस, कापसाला 7,000 रुपये प्रति क्विंटलचा भाव. डाव्या कालव्याची दुरवस्था, शेतकरी राजा हवालदिल, सोडलेले पाणी रब्बी पिकांना पाणी मिळणे होणार अवघड. निवडणूक संपली तरी अधिकारी कर्मचारी कार्यालयात फिरकेना, ग्रामीण भागातून येणाऱ्या नागरिकांची गैरसोय, वरिष्ठांचे दुर्लक्ष. लालपरीचा प्रवास महाग, 14% भाववाढीचा प्रस्ताव, 100 रुपयामागे होऊ शकते 15 रुपये वाढ.
सेंद्रिय शेती अभ्यासक्रमातून विषमुक्त शेतीकडे वाटचाल. डॉक्टर पंदेकृवीत देशातील पहिला सेंद्रिय पदव्युत्तर पदविका अभ्यासक्रम. अंबिया बहारातही संशयास्पद विमा नोंदणी पडताळणी सुरू. केळी पिकासाठी अर्जांची संख्या 19,000 वाढली. बाबा आढाव यांचे उपोषण स्थगित, आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्धार. शरद पवार, उद्धव ठाकरे, अजित पवार यांनी घेतली भेट. दक्षिणेमध्ये चक्रीवादळ, उत्तरेत गारठा. पड्डुचेरीनजीक फेंगल धडकल्याने मुसळधार पाऊस, रस्ते, हवाई वाहतूक विस्कळीत. तसेच जम्मू काश्मीरमध्ये बर्फवृष्टी व मध्य प्रदेशात विक्रमी थंडीत वाढ बघायला मिळत आहे. दरवर्षी 3000 HIV रुग्णांची भर. मुंबईमध्ये 40,658 बाधित उपचाराधीन, नवीन रुग्णांमध्ये 31% महिला. पानपिंपरी तोडणीचे दर 15 रुपये किलो, तरीही मजूर मिळेना. उमरा परिसरात तोडणीची लगबग, खर्च निघणार की नाही? शेतीचे आरोग्य तपासण्यासाठी 3 वर्षातून एकदा करा माती परीक्षण. पोट दुखलं तर डॉक्टरकडे जाता. शेतकऱ्यांनो, जमिनीचा पोत घसरल्यास तपासणार तरी कोण? केंद्रात 12% प्रमाणात खरेदी, सॅम्पल पाहून शेतकऱ्यांची माघार. सोयाबीनच्या आर्द्रतेचे प्रमाण वाढल्याचा आदेशच वाऱ्यावर. वेचणीसाठी प्रति किलो 10 रुपये मजुरी देऊन सुद्धा मजूर मिळेना. खामगाव तालुक्यातील चित्र, कापूस उत्पादकांची चिंता वाढली. शेवगा प्रति किलो 500 रुपयांवर, खवय्ये खिसा चाचपताहेत. बहुतांश डाब्यातून शेवगा हंडी गायब. 90 दिवस काम केल्याचा पुरावा आवश्यक, एजंटगिरीला लागणार ब्रेक. हंगामी मजुराच्या सोयीसाठी तालुकानिहाय केंद्रे सुरू. निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे मंजूर लाभार्थी संसार उपयोगी साहित्य तसेच कामगार सुरक्षा किटचे वाटप करण्यात आलेले नाही. यासाठी मजुरांना कार्यालयात हेलपाटे मारावे लागत होते. मजुरांच्या या गैरसोयीमुळे शासनाने आता तालुकानिहाय एक कार्यालय दिलेले आहे. त्याचा खर्च वाचणार असल्याने आता मजुरांनी खासगी एजंटकडे जाऊन पैसे वाया घालवू नयेत असे कामगार आयुक्त कार्यालयाच्या वतीने सांगण्यात आलेले आहे. शासनाने हंगामी कामगार मजुरांना विविध प्रकारचे अर्थसहाय्य दिलेले आहे. विजेअभावी रब्बी पिके धोक्यात, पिण्याच्या पाण्याचीही अडचण. महावितरणाच्या विरोधामध्ये लिंबागणेशमध्ये गुरुवारी आंदोलन. लाडक्या बहिणींना आता 6व्या हप्त्याची प्रतीक्षा. महायुतीला मतदारांचा विक्रमी कौल, लाडकी बहीण योजनेची चर्चा. महायुतीचे सरकार पुन्हा सत्तेत आल्यास लाडकी बहीण योजनेचे पैसे 1,500वरून 2100 रुपये करणार असल्याचे आश्वासन महायुतीकडून देण्यात आलेले होते. आता महायुतीचे सरकार आल्याने लाडकी बहीण योजनेचा हप्ता 2100 रुपये होणार का अशी चर्चा बहिणींमध्ये रंगत आहे. याच दरम्यान हा धोरणात्मक निर्णय असल्याने मंत्रिमंडळाच्या कॅबिनेटच्या बैठकीत याबाबतचा निर्णय होणे अपेक्षित आहे. डिसेंबरचा हप्ता नोव्हेंबरमध्ये दिल्यास तो 1,500 प्रमाणेच दिला जाण्याची शक्यताही वर्तवली जात आहे. पुरवठा विभागाचा उपक्रम, काळ्या बाजाराला बसणार चाप. हिंगोली जिल्ह्यामध्ये 2,24,000 शिधापत्रिकांना जोडले आधार. साहेब, एवढ्यातच जगायचं कसं? कापसामागची साडेसाती संपेना. पांढऱ्या सोन्याला बाजारात कवडीमोल भाव, शेतकऱ्यांमधून नाराजीचा सूर. कृषी पंपांच्या सुरक्षेसाठी कॅपॅसिटर अत्यावश्यक, शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी. ऑटोस्विचमुळे रोहित्र जळण्याचे प्रकार.
उदगीरातील खुल्या बाजारामध्ये सोयाबीनला 4350 रुपये भाव, हमीभाव केंद्राला शेतकऱ्यांचा अल्प प्रतिसाद. हजारो रुपयांचा खर्च केला, रुपयाला का बघायचं? पीक विमा भराच, प्रधानमंत्री पीक विमा योजना, रब्बी हंगामातील पिकांचा समावेश. टोकन आणि ठिबकवर बहरली तूर, तुरीचे उत्पादन दुपटीवर जाणार, एका एका झाडाला 800 ते हजारांच्या वर लगडल्या आहेत शेंगा. शेतकऱ्यांना ऑनलाईन लाभ मिळण्यास ठरणार फलदायी. शासन योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी ॲग्रीस्टॅक. केंद्र व राज्य शासनाच्या विविध योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवून त्यांना मार्गदर्शक ठरेल अशा बाबींवर काम करण्यासाठी ॲग्रीस्टॅक योजना राबवण्यात येणार आहे. या योजनेचे काम आता सुरू करण्यात आलेले असून यासाठी शेतकऱ्यांची वस्तुनिष्ठ माहिती गोळा केली जाणार आहे. 197 केंद्र प्रस्तावित, 192 केंद्रांना मंजुरी, 115 केंद्रातून प्रत्यक्ष खरेदी, 7889 शेतकऱ्यांकडून 115 केंद्रांवर 2.94 क्विंटल धानाची विक्री. पिकाची नोंद सातबाऱ्यावर नाही, खरेदी केंद्रावरील नोंदणीपासून शेतकरी वंचित, ई पीक ॲप्लिकेशन सुरू करा, शेतकऱ्यांची मागणी. लष्करी अडीमुळे धान पीक उद्ध्वस्त, कृषी विभाग लक्षच देईना, शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान, कृषी अधिकाऱ्यांनी यावे बांधावर. मोदी आवास योजनेसाठी निधीचा ठणठणाट, देयकासाठी लाभार्थ्यांची पायपीट, निधी तात्काळ द्यावा. ज्वारी, गहू, हरभरा भरघोस पिकवा आणि 50,000पर्यंत बक्षिसे जिंका, रब्बी हंगामासाठी स्पर्धा, उत्पादनवाढीसाठी राज्य शासनाची योजना. ग्राहकांना मोठा दिलासा, अभय योजनेला महावितरणने दिले मुदतवाढ, ग्राहकांना 31 डिसेंबरपर्यंत घेता येणार लाभ, बिलातून मिळेल सूट. रानडुकरांनी केला 3 एकर शेतीतील हरभरा फस्त, शेतकऱ्यावर दुबार पेरणीचे संकट, कळमेश्वर तालुक्यामध्ये वन्यप्राण्यांचा हैदोस. स्वाधार नोंदणी तांत्रिक अडचणीच्या फेऱ्यामध्ये मुदतही संपली, आठवडाभरापासून संकेतस्थळ ठप्पच. कंत्राटी नियुक्ती प्रक्रियेला गती, 100 जागांसाठी 2481 अर्ज, पुढील आठवड्यामध्ये लिस्ट, 10पेक्षा कमी पटसंख्येच्या शाळांना नवीन शिक्षक भरतीचा मार्ग मोकळा. वयोश्री योजनेतून ज्येष्ठांना 3000 रुपये, उतार वयामध्ये राज्य सरकारचा आर्थिक मदतीचा हात. रायगडमध्ये शेतकऱ्यांचा उत्पादनावर भर, सेंद्रिय भाजीपाल्यासाठी ग्राहक बांधावर. रब्बी विम्यासाठी 18,79,000 अर्ज, सर्वाधिक परभणी जिल्ह्यातून, ठाणे आणि पालघरमधून अर्जच नाहीत. सौंदाळा गावात ठराव, शिवीगाळ करण्यास बंदी, दिली शिवी की फाड 500ची पावती. सांगलीमधील दूध उत्पादकांच्या खात्यावर 15 कोटी रुपये, 49,000 जणांना प्रति लिटर 5 रुपयांचे अनुदान, आणखी 11 कोटी रुपये मंजूर. कापसाची आवक घटली, खरेदी निम्मीच, शेतकऱ्यांना भाववाढीची अपेक्षा, अनेकांनी घरात साठवून ठेवला कापूस. बहिणींच्या खात्यावर पैसे, पण अंगणवाडी सेविकांचे हात रिकामेच, लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरल्याबद्दल मिळणार होते 50 रुपये. पुणे जिल्हा नियोजन समितीचा प्रताप, वर्ष संपत आले तरी निधी मिळेना, बंधाऱ्याच्या दुरुस्तीसाठी ठेंगा आणि नवीनसाठी 8.5 कोटींचा निधी.
आधीच उत्पादन कमी, त्यामध्ये सोयाबीनला भाव मिळेना, शेतकऱ्यांची आर्थिक घडी विस्कटली, अवकाळी पावसाने उत्पादनामध्ये घट. थंडी वाढल्याने बाजरीची मागणी वाढली. बारामतीमध्ये 3300 रुपये क्विंटल दर, इंदापूर, फलटण, पुरंदर भागातून आवक. जिल्हा मध्यवर्ती बँकेची योजना, 4 वर्षामध्ये 217 लाभार्थी, योजनेचा फेरविचार करण्याची गरज, विमाधारक 2,50,000, लाभ फक्त 54 जणांना. 8% शाळेंचा सहभागच नाही, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान, कोल्हापूर जिल्ह्यातील स्थिती. राज्यामधील साखर कामगार जाणार 16 डिसेंबरपासून बेमुदत संपावर, प्रदीप शिंदे, त्रिपक्षीय समिती गठीतसह अन्य मागण्यांचाही समावेश. महिनाभराने बेदाणे सौदे निघाले, किलोला 25 रुपयांची वाढ, 180 टन बेदाण्याची आवक, हिरवा बेदाण्यास अधिक मागणी. अतिपावसामुळे शेतकऱ्यांच्या डाळिंब बागांचे मोठे नुकसान, आटपाडी तालुक्यातील शेतकरी हवालदिल, आता पीक विम्याचीच अपेक्षा, फळधारणेस बसतोय फटका. साखर, तेल, डाळ, शेंगदाण्याचे दर घसरले, लग्नसराईमुळे कापड बाजारात गर्दी, दिवाळीमध्ये महाग झालेला किराणा झाला स्वस्त. नंदुरबार जिल्ह्यामध्ये नोव्हेंबर महिन्यातील सर्वात कमी तापमानाची नोंद, रब्बीसाठी पोषक वातावरण, ला निनामुळे डिसेंबरमध्येही जिल्हावासियांना भरणार हुडहुडी. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.